हा.
सैनिक मित्र फाउंडेशन महाराष्ट्र न्यूज व्हिडिओ जर्नलिस्ट भीमराव चाटे. स्वातंत्र्य दिनाच्या बाबा अ, तुम्हाला हार्दिक हार्दिक अ, शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी या निमित्तानं आपण तहसील कार्यालयावर आलेलो आहेत.
हा.
आपण अ, जाणून घेऊया बाबांचं नाव. काय नाव तुमचं?
हे माझं रामराव पांडुरंग सरोदे.
बर बाबा, अ, तुमच्या छातीवर हे जे मेडल लागलेले आहेत, हे अ, खूप सारे अ, मेडल आहेत.
हां.
आपण अ, किती वर्ष नोकरी केली?
मी आपलं पंधरा.
अ, कोणत्या वर्षी भरती झाले होते?
पासष्ट.
बर, म्हणजे पासष्टच्या युद्धामध्ये अ, तुम्ही लढाई केलेली आहे.
एकाहत्तर.
एकाहत्तरच्या लढाईमध्ये अ, कुठं कुठं पुन्हा ड्युटी केली?
नागालँड, मिजू हिल, हे बर्मा बाउंड्री.
कोणत्या कोरमध्ये ते विचारा.
कोणत्या अ, कोरमध्ये होते?
Three five eight independent field company.
Engineer रेजिमेंटमध्ये.
Bombay, हां.
अ, सर, अ, बाबांकडे हे जेवढे मेडल आहेत, या मेडलचं स्पष्टीकरण अ, थोडंसं बघा आणि तुम्ही त्याचं थोडं विश्लेषण सांगा, कारण बऱ्याच लोकांना हे एक पितळाचे अ, तमके वाटतात, परंतु यावर प्रत्येकाच्या मेडलवर बाबांचं अ, नाव कोरलेलं आहे.
हां.
नागालँड, China hills.
Mizo hill.
ह्या मेडलचं महत्त्व असं आहे, स्वतःच्या प्राणा प्राणाची प्रा- क- म्हणजे काळजी न करता फक्त भा म्हणजे भारत मातेच्या संरक्षणार्थ वेगवेगळ्या ठिकाणी आपण गेल्याचं प्रतीक ते एरिया दाखवतो आणि वेगवेगळ्या युद्धात केलेल्या शौर्याचं ते प्रतीक असतं.
हां.
आणि आमच्या सरोदे अ, साहेबांनी क्रॉप्स ऑफ इंजिनियर बॉम्बे सॅपर्समध्ये त्यांचा स सर्व्हिस केलेली असल्यामुळे सर्वात कठीण अशा कोरमध्ये, जे की पूर्ण मिलिटरीला मोबलाईज ठेवण्याचं काम बॉर्डरवर असो किंवा पूर्ण ऑब्स्टिकल्स वगैरे आलेले ऑब्स्टिकल्स दूर करण्याचं काम हे त्यांच्या बॉम्बे सॅपर्स बॉम्बे इंजिनियर ग्रुपचं असते आणि त्या कोरमध्ये त्यांनी सेवा केली, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि त्यातल्या त्यात त्यातल्या त्यात त्यांनी जे एकोणीसशे पासष्टच्या युद्धातही भाग घेतलेला आहे, एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धातही बांगलादेश बांगलादेश स्वतंत्र करण्यात एकाहत्तरमध्ये सुद्धा त्यांनी भाग घेतलेला आहे.
एका.
त्यामुळं त्यांनी दोन्ही युद्धामध्ये सक्रिय भाग घेऊन हे सर्व मेडल मिळालेले आहेत. या मेडलचं महत्त्व फक्त एक स्टीलचा तुकडा म्हणून कोणी समजू नये, याच्यासाठी फार प्राणाची प्रतिष्ठा लावून मे ते मिळवावं लागतं, एवढंच मला सांगायचं आहे.
मेहनत घ्यावं.
जय हिंद.
जय हिंद.